मला ॲक्च्युअलमध्ये मला बनायचं होतं पोलीस ऑफिसर, DYSP. मी तुला माहिती आहे, गेल्या 2 वर्षामध्ये पण मी विचार केला होता की मी MPSC वगैरे देईन आणि I will get into this. Me serial यामुळे घेतले because mould व्हायला मिळतं as an actor, as a कलाकार म्हणून आपल्याला एक हे होतं की मी सिरियल यामुळे घेतले because mould व्हायला मिळतं as an actor, as a कलाकार म्हणून आपल्याला एक हे होतं की मला युजली मुलींचेच मेसेज येतात, कधी म्हणजे मुलांचे आले तर माझी म्हणजे माझी जी मैत्रीण आहे ती मला विचार, माय गर्लफ्रेंड, ती मला नेहमी विचारते की अरे म्हणजे असं कसं झालं, <laughs> म्हणजे मुलांचे काय आले तुला मेसेज?
मुलांचे काय आले? नमस्कार, मी निकिता, limelight मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Star Pravah वाहिनीवर येड लागलं प्रेमाचं ही नवी मालिका आपल्या भेटीला आली आहे आणि या मालिकेच्या निमित्ताने जय आपल्यासोबत आहे. पण या मालिकेत जयची एक नवी कोरी भूमिका, एक नवाकोरा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण तो जयकडनं जाणून घेऊया. खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. कसा आहेस?
खूप मस्त. कसा वाटतं तुम्हाला प्रोमो?
एकदम मस्त आणि खूप धमाल आहे सध्या, कारण आधी विशाल आणि पूजा प्रोमोमध्ये होते आणि नंतर जेव्हा कळलं की जय सुद्धा या मालिकेत आहे आणि जय सुद्धा असणार आहे पुढपर्यंत, तेव्हा खरंच खूप एक्साइटमेंट लेवल खूप हाय होती. कारण विशाल आणि जय म्हटलं तर खूप गोष्टी एकत्र येतातच. पण मग तुला कसं वाटतं, तुझा अनुभव कसा आहे?
खूप मस्त आहे because कलाकार चांगले आहेत मेन म्हणजे. असं नाही की ऑफकोर्स नवीन जे असतात त्यांच्यासोबत पण काम करायला मजा येते, बट आपण म्हणतो ना की एक कास्ट जर स्टार कास्ट असेल चांगलं तर त्यांच्यासोबत आपले एक्सपिरियन्स किंवा आपल्याला त्यांच्याकडनं काही शिकायला गोष्टी मिळतात. तर हे नेहमी बॅलन्स असलेलं कधीही चांगलं. अप्पर हँड असावा, पण अप्पर हँड नेहमीच काम करत नाही, because मग आपल्याला मे बी आपल्याला समोरनं शिकायला मिळत नाही. पण इकडे it is like every day नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं, एव्हरी शॉटला आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. सो आणि सिरियलमध्ये हेच आहे ना की मी सिरियल यामुळे घेतले because mould व्हायला मिळतं as an actor, as a कलाकार म्हणून आपल्याला एक हे होतं की कधीही उद्या मला रात्री उठवलं आणि सांगितलं की तुला हा सीन करायचा आहे, तो करता आला पाहिजे. तर हे ॲक्च्युली सिरियल आपल्याला देतं. सो I think
याआधी तू बरेच रियालिटी शोज केले, पण सिरियलचं एक प्रॉपर शेड्यूल असतं, म्हणजे तुला मॉर्निंगला जावं लागतं, रात्री यावं लागतं, कधी कधी ओव्हरनाईट शिफ्ट वगैरे करावी लागते. सो त्याच्यात तुला तू कसा बसवतोस आणि कसं ते ॲडजस्ट करतोय स्वतःसाठी?
तेच सगळ्यात मोठं चॅलेंजिंग पार्ट असतं. बट आणि माझ्यासाठी तर खूप मोठं चॅलेंज आहे because मी ठाण्याला राहतो आणि ठाणे ते माझं आमचं शूट मढला असतं, तर ते 2.5-3 तास लागतात मला फक्त पोचायला.
जायला.
बट तेच आहे ना की जर कमिटमेंट असेल आणि जर तुम्हाला करायची जर इच्छा असेल तर ऑफकोर्स फायनान्शियल थिंग बाजूला ठेवून, बट ते इच्छा जर असेल तर तुम्ही काही करू शकता, nothing is impossible. So I think तेच एक माझ्या डोक्यामध्ये नेहमी असतं की काही झालं तरी I have to make it big in life आणि I have to make my parents proud. तर आज माझे आई-वडील, आता जसं आपलं मगाशी कार्यक्रम झाला त्याचे सोशल मीडियावरती रील्स व्हायरल झाले किंवा गेले आणि लगेच माझ्या मम्मीचा फोन आला, अरे किती मस्त वाटतंय. सो I think हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या आईवडिलांना देतो. अजून काय पाहिजे, हेच तर आहेत ना.
तू 2.5-3 तास म्हणालास की जसं तुला पोहोचायला लागतं, पण मग तू ह्या सगळ्यात तुझ्या फिटनेसचा कसं तू काळजी घेतो आणि काय एकंदरीत तुझं शेड्यूल असतं खाण्याचं वगैरे?
तेच आता सध्या प्रॉब्लेममध्ये आहे. <laughs> तीच एक गोष्ट आहे जी लॅक होते, कारण की थकायला पण होतं आणि कधी कधी मग रात्री घरी पोचायला पण 1-1, 1.5-1.5 वाजतात आणि मग ते स्केड्यूलमुळे वर्कआउट करणं आणि बाकीच्या पण गोष्टी मॅनेज करणं ते थोडंसं प्रॉब्लेम होतं.
ओके. हं. हं. हं.
But I think with time एखाद महिना झाला अजून की तो एक स्केड्यूल फिक्स होऊन जाईल आणि मग ते फिक्स झाल्यावरती मग एक मध्ये अर्धा पाऊण तास काढायचा आणि मग त्यामध्ये व्यायाम करायचा.
होऊन जाईल.
कारण की आता कसं अजून आत्ता आज तर येणार आहे सिरियल, तर याच्या पहिला आम्ही जे काही शूट करत होतो ते it was very unpredictable की कधी लागत होतं, कधी नाईट शिफ्ट, Because banking करायचं होतं आणि सगळं.
हं. रँडमली.
But right now it's I think perfect.
जेव्हा कळलं की तुला सीरियलमध्ये काम करायचं आहे आणि विशाल सोबत आहे, सो काय मग काय अशी प्रिपरेशन्स होते का, आता यांना छळणार त्यांना छळणार किंवा असं काही होतं का?
नाही, छळण्याचं तर नाही, पण
धमाल.
धमाल धमाल तर होणार, कारण की मला ॲक्च्युअली मी एक्साइटमेंट होती ऑडियन्ससाठी.
हं.
जसं आज तू बोललीस की पहिला विशाल आणि हिचा प्रोमो होता, पण नंतर मग तुझा आला, तर मग नंतर असं एव्हरीबडी वर लाईक की हा एक्साइटमेंट वाढली.
एकदम हां.
तसं मला एक होतं की ऑडियन्स पर्स्पेक्टिव्हनी लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन काय असेल and which will help the serial plus channel plus so maybe जे आम्हाला दोघांना घेऊन कोणी वेगाने कॅश ऑन केलं पाहिजे होतं ते नाही जमलं त्यांना, पण यांनी केलं ते.
हं. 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 केलं. हं.
So that is the thing and it's never too late to be late, it's like that.
क्या
आणि त्यांनी आणि सतीश सर विजन आहे, संदीप सर विजन आहे, जे आमचे प्रोड्युसर आहेत त्यांचं पण एक विजन आहे. तर I think या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि टुडे we are here.
क्या बात है. टीजर जेव्हा आउट झाला तेव्हा तुला काही तुझे फिमेल फॅन्सचे वगैरे असे मेसेजेस आले का किंवा आम्हाला तुम्हाला बघायला किंवा कमेंट्स असं काही आलं का, असं काही वेगळं असं काही?
मला युजली मुलींचेच मेसेज येतात, कधी म्हणजे मुलांचे आले तर माझी म्हणजे माझी जी मैत्रीण आहे ती मला विचार, माय गर्लफ्रेंड, ती मला नेहमी विचारते की अरे म्हणजे असं कसं झालं, <laughs> म्हणजे मुलांचे काय आलं तुला मेसेज, बट मुलींचेच येतात आणि व्हेरी स्वीट.
<laughs> मुलांचे काय आले?
<clears throat> म्हणजे मी बऱ्याच लोकांना पण भेटतो, कधी बाहेर जातो, ते असं त्यांचं जे अप्रोच असतं भेटण्यासाठी वगैरे, it's so great. आणि I think I am grateful to God की आज देवाने हे दिलंय आपल्याला, म्हणजे नथिंग लाईक it.
प्रेमळ असतं.
म्हणजे I am just living in my dream life, dream life.
भारी वाटतं एकदम. जेव्हा तुला कळलं की तुला एका कणखर पोलिसाची भूमिका करायची आहे, सो काय प्रिपरेशन होतं, बॅक ऑफ the mind काय होतं एक्झॅक्टली?
प्रेपरेशन असं नाही, because मी ना तुला बोलू का, I was always into sports आणि हे सगळ्यामध्ये होतो, ॲथलेटिक होतो आणि मला ॲक्च्युअलमध्ये मला बनायचं होतं पोलीस ऑफिसर, DYSP.
ॲथलेटिक म्हणजे. हं.
मी तुला माहिती आहे गेल्या 2 वर्षामध्ये पण मी विचार केला होता की मी MPSC वगैरे देईन आणि I will get into this, पण ते झालं नाही कधी.
हं.
आणि म्हणतो ना लाईफचं डेस्टिनी काहीतरी वेगळं होतं आणि ते वेगळीकडे नेलं.
अलग आहे. हं.
बट because of हे म्हणतात ना, त्यानंतर मी जेव्हा 11वीत होतो तेव्हा मला एअरफोर्स करायचं, NDA मध्ये जायचं होतं, त्याची पण मी एंट्रन्स एक्झाम पण दिली होती.
हो.
सो हे डिफेन्सवाला जे ब्लड आहे किंवा हे पोलिसांचं जे ब्लड आहे, हे ॲक्च्युअलमध्ये आहे.
ते ऍक्च्युअल आहे.
आणि जेव्हा मला कळलं की I am doing this serial, तर मी संदीप सरना विचारलं, सर युनिफॉर्म रहेगा की just as a cop cop बोलेगा?
ऐसे
तो बोले, नहीं नहीं, युनिफॉर्म रहेगा ना. And I was so happy. I was like की नहीं भाई, I am doing this because uniform है, अपने को पहनने का है.
<laughs> करायला मिळतंय.
आणि I always wanted to see myself. मला असं नेहमी बघायचं होतं मला युनिफॉर्ममध्ये मी कसं दिसतो. आणि luckily, touch wood, I am looking good. तर yeah.
पण मग जेव्हा तू पहिल्यांदा तो युनिफॉर्म परिधान केला, असं एक आलं, असं कुठेतरी डोळ्यात पाणी आलं टचकन तुझ्या स्वतःच्या, असं काही?
नाही, मी बिलकुल असं म्हणजे अशा गोष्टींवरती इमोशनल होत नाही, <laughs> पण हा, म्हणजे प्राऊड म्हणजे ॲब्सोल्युटली.
ठीक आहे, म्हणजे कुठेतरी प्राऊड फील झालं स्वतःबद्दल.
पण असं होतं मला की यार खरंच यार, म्हणजे मी स्वतःला आजही बघतो जेव्हा तो युनिफॉर्म घालतो ना, मी आजही ह्यांना म्हटलं होतं की मला असं मी युनिफॉर्म का नाही दिला, मी युनिफॉर्मवरती एंट्री केली असती.
विचारायला
I am so, मला असं वाटतं की मी एव्हरीडे घातला पाहिजे तो युनिफॉर्म. पण असं स्वतःला बघतो ना तेव्हा असं वाटतं की अरे नाही यार, यार पोलीसच बनलो पाहिजे यार, म्हणजे जस्ट बघ यार काय युनिफॉर्म दिसतंय आपल्यावरती.
मस्त वाटतं. सोबत पूजा आहे आणि विशाल आहे. काय सध्या धमाल मस्त सुरू आहे आणि तुम्ही म्हणजे आउटडोर सुद्धा प्रोमो शूट केलाय, सो काय एकंदरीत धमाल झाली?
धमाल तर आम्ही सेटवरती करतो, पण धमालपेक्षा जास्त सध्या काम होतं आजकाल. पण धमाल म्हणजे काय, आमचे छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे जोक मारणं किंवा टाइमपास करणं आणि असं. पण ते तर म्हणजे काय म्हणतात, ते एव्हरी सेटची स्टोरी असते.
बिहाइंड the scene असतात सगळे.
येस, तसंच.
चालेल, जाता तर प्रेक्षकांना काय सांगशील तू?
काही नाही, आता परत एक चांगला शो घेऊन आलो आहे आम्ही तुमच्यासाठी, मी, विशाल, पूजा, नीनाताई आणि अतिशाताई. तर आवर्जून तुम्ही याला तसाच प्रतिसाद द्या जसं तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं माझ्या मागच्या शोमध्ये, तसंच प्रेम मला द्या आणि या शोला सुपर डुपर हिट करा आणि हायेस्ट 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 TRPवरती घेऊन नेऊन ठेवा.
चालेल, खूप खूप धन्यवाद आणि तुला नव्या भूमिकेत बघण्यासाठी आम्ही सगळे खूप सज्ज आहोत. All the best, thank you.